दूसरा बिलिया, काला बिलिया, काला बिलिया जो होता है वो डेंजर रहता है। मतलब 100 में से 10 लोग ही बचते। क्या करवाए करवाए ऐसा नहीं, ऐसा घर है उनका ऐसा। तो बस मेरा घर है ना, उतनी जाने का गैप जिधर तू गाड़ी लगाई थी ना एक बार, उधर शमशान है।
मरीन लाईन,
एक बार अमन बोल रहे थे और ले रहा था दिवाली के टाइम की
मरीन लाईन आलाय.
चला ना पकड़ ली
नितीन दादा लाईव्हवर स्वागत आहे. नितीन दादा, हाय नितीन दादा.
पूरा अंधेरा चांदी कुछ नहीं, लाइट गया।
आता सध्या मरीन लाईनला आहे बघा, मरीन लाईन मुंबई.
रात को नल अपने खोलता है।
आता इथून चर्चगेट येणार ना.
फिर भी हिम्मत से जाती है भी उधर।
आता समोर कोणतं स्टेशन आहे? चर्चगेट आहे वाटतं समोर. समोर चर्चगेट स्टेशन येणार आहे आता. झालं का जेवण? मस्त फिरत आहे दादा तू. धन्यवाद धन्यवाद नितीन दादा. जेवण झालं का नितीन दादा?
थोड़ा ही दूर है।
कामावर आहेस का?
नहीं तो अगर दूर भी बोलेंगे ना तो यहाँ से समझ ले तू हमारी घर और वो हमारे घर इधर को टर्न ले तू इतना दूर बस।
आता सध्या कामावरच का नितीन दादा?
कोविड में तो बहुत लोग मर रहे थे ना यार। 5-6 साल लोग उधर ही हो। डैडी कभी गए थे तभी वो लोग पंजाब में थे, मम्मी थी ना तभी पंजाब में थी। इसको तब मैंने बोला भी था मम्मी जब
माझा दादा गावातच आहे.
ऑनलाइन का जो भाड़ा है ना फ्लाइट और उसके फ्लाइट का तो में पैसे
गावातल्या एका मुलाने फाशी घेतली आहे. कशाबद्दल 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 घेतली फाशी?
हमारे जैसा आदमी रहेगा ताबड़तोड़ मार देगा, टिकट तो निकाल 12 के 13,000 का टिकट पड़ा था।
का म्हणून फाशी घेतली?
मम्मी का सबसे बड़ा फटका उसको ही लगा था।
फाशी का म्हणून घेतली? कशामुळे? सोयाबीन सोमण झालं नाही का गावाकडचं? ओबीसी ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी. <laughs> अरे काही पण का. सोयाबीन सोंगणं संपलं दादा. हो का? आता कधी येणार पुण्याला?
जया कैसी है? बात करती तुमसे?
ज्यादा नहीं।
और नीना
मीना के साथ तो बात भी नहीं हुआ, बात ही नहीं हुआ, 8-10 दिन हुआ होगा। अच्छे है। वही उसका रोना धोना सही है।
बहू बहू को मारा कि नहीं उसने?
कामयाब नहीं हुई मारने में। हाँ, वो बहुत टेंशन में थे।
क्यों?
उसके बहू और वो मतलब पोती गई ना गाँव, तभी।
हाँ, क्यों टेंशन में थे?
पूरे गाँव गई, पेमेंट अच्छा पेमेंट है, 1.5 लाख पेमेंट उसको।
8-9 तारखेला येणार आहे का?
तुम्हारे इधर पैसे का बड़ा रोना है भाई।
पूरा पैसा लेके गई दिवाली के
चला, आता आम्ही आलो चर्चगेटला. चर्चगेट स्टेशनला आलो आम्ही आता मस्त पैकी.
इधर होगा क्यूआर कोड।
इधर होता है शायद।
बघा स्टेशन कसं एकदम. मी जास्त काही करत नाही, लोकलमधून उतरायची चढायची काय गरज नाही, काही गरज नाही. जास्त घाई नसतो करत मी, शांततेने एकदम. ती नाही दुसरी गाडी, दुसरी नाही तिसरी गाडी, पण शांततेने जायचं, शांततेने उतरायचं. माल जबरदस्त जबरदस्त आहे बघा.
दवा काय?
शांततेने उतरायचं, शांततेने यायचं. आज गळ्यात सोनं, हातात सोनं, त्या सोन्याला धान भीमाचं घेण्यासाठी, दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते कोटी. बाथरूम मामा ओ मध्ये आहे. आता आम्ही आलो चर्चगेट स्टेशनला. चर्चगेट स्टेशनला आलोय. आता इथून आम्ही आता मस्तपैकी छान छान कपडे घेणार आणि इथून कपडे घेतले की चट. बघा कसं चर्चगेट स्टेशन आहे बघा, एकदम मस्त.
और नीला बोर्ड लिखा है.
हा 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 एकदम भारी पैकी बघा, खूप छान पैकी असं म्हणजे मुंबई बोले तो सपनों की दुनिया. यहाँ हर किसी के सपने पूरे होते. बस सपने पूरे करने वाला आदमी खंबीर होना चाहिए और कट्टर होना चाहिए. ये देखो 90 पी के इधर घूम रहे, इधर उधर देखो. आहे का 90 पी? 90 पी नाही, त्यांना असं वाटतं की आता आपण मोठं हे झालो. अरे ते भांगरी साले. आता सध्या चर्चगेट स्टेशनला आहे बघा. हे बघा, हे 1 रुपये आहे, मोफत मुतारी, काय हरकत नाही, मोफत निशुल्क बंद आहे म्हणते, तरी जाणार मी त्याच्यामध्ये. हा नाच करते काय माय.
आता 1 रुपया शिल्लक नंतर काय तसं राहायचं. जम्बो किंग बॉम्बे बर्गर, दोन बर्गर 89 रुपयामध्ये आहे म्हणते बा. अरे झालं काय लाईव्हले? लाईव्हला नेमकं झालं काय? गळ्यात सोनं हातात सोनत्या, दान भीमाच घेण्यासाठी, दान भीमाच घेण्यासाठी माझे अपुरी पडते ओटी. कोण कोण बिस्किट रे ह्या भैया? कपडे कुठे भेटायचे? कपडे विकत घ्यायचे.
कपडे?
हा.
नवीन कपडे.
हा.
याची पुढची रोड आहे ना, तिथे तुम्ही जाणार ना, दोन तीन दुकाने दिसणार तुम्हाला.
हा हा. हा हा. हा हा.
आणि सरळ गेला खाऊगल्ली तुम्ही कोणाला विचारलं ना खाऊगल्ली कुठे, तो खाऊगल्लीचा आत गेला ना तुम्ही, तिथे सरळ जाऊन खूप फॅशन स्ट्रीट ज्यांना बोलते ना मुंबईच्या, तो तुम्हाला भेटणार.
हो का? हा. हा हा. हा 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 हा.
300-400 दुकाने आहेत.
खाऊ गल्ली म्हण ना.
हा, 300-400 दुकाने आहेत तिथे.
बरं.
तिथून पण ही रोड आहे ना, इकडची रोड पण तुम्ही गेला ना सरळ, हा, लेफ्ट घ्या, सरळ जायचं, खाऊगल्ली तुम्हाला ऑटोमॅटिक दिसणार, खायची वस्तू असणार.
हा ना, हा ना. हा हा हा. खाऊ गल्ली विचारायची ना? हा. हा.
आणि तिथून लेफ्ट जावा, राईट जावा, 300-400 दुकान आहे.
चांगले कपडे म्हणजे असे स्वस्तामध्ये भेटतात ना?
भरपूर. तुम्ही हा सस्ते, तुम्हाला खाली फक्त डोके लावायचे.
म्हणजे?
ते बोलणार की इथीचं आहे, तिकडचं आहे, इथीचं आहे. तुम्ही तुमची रेट बोलून पुढे जाऊ, तो परत तुम्हाला बोलवणार.
हा का?
तुम्ही तुमची फायनल बोलून सरकून जायचं, ते देणार, झकमारी करणार.
हा हा. गळ्यात. हा हा, बघा कसं पंखा फिरत आहे एकदम. असं वाटतं मुंबई सोडून जावाच नाही रे भाऊ.